लोणावळ्यातील एका घरफोडी प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा, पुणे ग्रामीण आणि लोणावळा शहर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत आंतरराज्यीय सराईत गुन्हेगार चंद्रकांत माने यांच्यासह 4 जणांना अटक केली आहे. या कारवाईत 35 तोळे सोने, 2 किलो चांदी असा एकूण 30 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. मुख्य आरोपीवर देशभरात 50हून अधिक गुन्हे दाखल असून तो नुकताच चेन्नई कारागृहातून जामिनावर सुटला होता. पुढील तपास पोलीस करत आहेत.
दिनांक 9/6/2025 रोजी लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुन्हा क्रमांक 232/2025 भारतीय न्यायसंहिताची कलम 305 अ, 331 3 4 प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये 47 तोले वजनाच्या सोन्याचे दागिने आणि त्याच्याबरोबर 2 किलोग्राम वजनाची चांदीची भांडी असा मुद्देमाल जे होय ते मालमत्ता जे आहे ते चोरून नेले होते घरफोडीमध्ये. या गुन्ह्याचा तपास आमची LCBची टीम, त्याच्याबरोबर पोलीस स्टेशनची टीमने एकत्र मिळून वरिष्ठ अधिकाऱ्याचे मार्गदर्शनामध्ये सुरू केला आणि या तपासादरम्यान CCTV, त्याचबरोबर CDR locations, गोपनीय माहिती हे सगळं चेक करण्यात आला. शेवटला गोपनीय माहिती आधारे आम्हाला काही सूत्र मिळाले. त्या सूत्राचा लिंक फॉलो करून आमची टीम जे आहे ते एक रेकॉर्डवरचा आरोपी चंद्रकांत अनंत माने उर्फ चंदू, वय 32 वर्षे, राहणार चाफेकर नगर, झोपडपट्टी, चिंचवडगाव, पुणे याचेपर्यंत पोहोचले. त्याची इंट्रोगेशनमध्ये समोर आला की त्यांनी त्याचे इतर साथीदारासोबत मिळून हे जे गुन्हा.